काय सांगाल? पहिल्यांदा आयोजन झालं पालकमंत्री.
युवा स्वाभिमान संघटनेचे अध्यक्ष माननीय रवी राणाजी, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या नवनीत राणाजी आणि आमच्या सर्व आमदार महोदयांनी आणि आमच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी अमरावतीमध्ये पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून अमरावतीकरांना पुढचे 10 दिवस एक सांस्कृतिक कार्याची मेजवानी मिळणार आहे आणि सोबतच माननीय रवी राणाजींनी या ठिकाणी अनेक स्टॉल्स या ठिकाणी आणलेले आहेत, ज्या स्टॉलच्या माध्यमातून अत्यंत कमी किमतीमध्ये जनतेला वेगवेगळ्या पद्धतीच्या वस्तू उपलब्ध होतील. या ठिकाणी काही हँडीक्राफ्ट आहेत, काही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जनौषधी आहेत, अनेक स्टॉल आहेत, बचत गटाचे स्टॉल आहेत, स्वतः त्या ठिकाणी महिलांनी तयार केलेले छोटे छोटे लघु उद्योगाचे स्टॉल आहे. त्यामुळे एक अमरावतीकराला चांगली भेट माननीय रवी राणाजी यांनी दिलेली आहे. मला वाटतं अमरावतीकरांच्या विकासामध्ये रस्ते, वीज, पाण्यासोबतच सांस्कृतिक मेजवानीसुद्धा महत्त्वाची आहे.